मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ आज ऋषिकेश जैस्वाल यांनी नारळी बाग, संतोष माता नगर, नूर कॉलनी आणि धनमंडी परिसरात एक भव्य पदयात्रा काढली. यावेळी ऋषिकेश जैस्वाल यांनी अनेक ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला आणि प्रदीप जैस्वाल यांच्या कार्याची माहिती दिली. पदयात्रेदरम्यान ऋषिकेश जैस्वाल यांनी प्रदीप जैस्वाल यांच्या कार्यावर जोर दिला. त्यांनी सांगितले, प्रदीप जैस्वाल यांनी या पाच वर्षाच्या कार्यकाळात आपल्या मतदारसंघात अभूतपूर्व विकास साधला आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रात विकासाची गती दिली आहे. रस्ते सुधारणा, ड्रेनेज सिस्टीम ड्रेनेज सिस्टीम, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा आणि इतर महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. त्यांच्यामुळे आज आपल्याला चांगले रस्ते, स्वच्छ पाणी, सुरक्षित परिसर आणि सुलभ पाणीपुरवठा मिळाला आहे. ऋषिकेश जैस्वाल यांनी यावेळी मतदारांना आवाहन करत म्हणले, आपण प्रदीप जैस्वाल यांना एक संधी दिली होती आणि त्यांनी ती संधी योग्य प्रकारे वापरली. पुढील काळात देखील त्यांचे नेतृत्व आपल्या परिसराला आणखी एक नवीन दिशा देईल. या पदयात्रेला माजी नगरसेविका प्राजक्ता राजपूत, सागर कर्डक, पप्पू इंगळे, राहुल देवगिरीकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच युवा सेनेचे युवा सैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.